नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा वाढेल पगार, थकीत महागाई भत्ता संदर्भातील आली मोठी अपडेट. चला तर पाहूया याविषयीची सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढी संदर्भात जर पाहिले तर सध्या कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के इतका महागाई भत्ता मिळत आहे. या महागाई भत्त्यासोबतच जर आपण केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अठरा महिन्यांची जी काही महागाई भत्ता थकबाकी आहे ती मिळावी याकरिता आता केंद्र सरकारकडे वारंवार मागणी करण्यात येत आहे. त्या बाबतीत एक नवीन महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, जी या देशातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. आता नेमकी ही अपडेट काय आहे त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलला मिळालेल्या माहितीनुसार कोविड नाईन्टीन या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना जो काही महागाई भत्ता आणि सवलत महागाई सवलत देण्यात येते ती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली नव्हती. परंतु आता ही महागाई भत्ता थकबाकी कर्मचाऱ्यांना देण्यात यावी अशी एक शक्यता निर्माण होताना दिसून येत आहे. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जारी केलेला नव्हता. परंतु आता मंत्रालयाने हा थकीत महागाई भत्ता जारी केला तर कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होऊ शकते. याबाबतचा प्रस्ताव अर्थ मंत्रालयाला देण्यात आलेला असून आता या अंतर्गत कोविड नाईन्टीन काळात केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना अठरा महिन्यांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत देण्याची शिफारस आणि मागणीही केली आहे. जर सरकारच्या माध्यमातून जर हा प्रस्ताव मान्य करण्यात आला तर लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना येणाऱ्या अर्थसंकल्पात मोठी आनंदाची बातमी मिळेल अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आकर्षित करण्याकरिता सरकारच्या माध्यमातून जानेवारी ते फरवरी दरम्यान महागाई भत्ता आणि महागाई सवलत वाढवण्याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तविली जात आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका येऊ घातलेल्या असताना त्यांच्या तारखा आता मार्च महिन्याच्या आठवड्यात जाहीर होऊ शकतात अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आता तारखा जाहीर होता देशामध्ये आचारसंहिताही लागू होऊ शकते. त्यानंतर केंद्र सरकार महागाई भत्ता वाढवू शकणार नाही. त्यामुळे त्या त्याआधीच या बाबतीत निर्णय घेतला जाण्याची देखील आता दाट शक्यता वर्तवली जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.